शहरातील साळेगल्ली भागातील साठ फूट रोडवर शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास लागलेल्या आगीचे महसूल विभागाकडून शनिवारी पंचनामे करण्यात आले आहेत. या घटनेत जळालेल्या सहा दुकानांचे जवळपास ऐंशी ते नव्वद लाख रुपये नुकसान झाल्याची माहिती महसूल विभागाकडून देण्यात आली. साळेगल्ली भागातून श्री सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर गोजमगुंडे कॉम्प्लेक्समध्ये लागलेल्या आगीत सहा जणांची दुकाने जळून खाक झाली. अग्निशमन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचे काम केले. दरम्यान शनिवारी सकाळी नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे, मंडळ अधिकारी राम झाडे यांच्यासह महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे केले आहेत. या संदर्भात महसूल विभागाने दिलेल्या अहवालात ऐंशी ते नव्वद लाखांचे नुकसान झाल्याचे नमूद केल्याची माहिती तहसीलदार सौदागर तांदळे यांनी दिली. गोजमगुंडे कॉम्प्लेक्समधील फैयाज हुसेन शेख यांचे सोफा कुशन बनवण्याचे साहित्य तसेच तयार सोफे वीस, शिलाई मशीन, सोफा कपडा, कम्प्युटर, लॅपटॉप, दुचाकी, प्लायवूड फ्रेम असे एकूण पंधरा ते वीस लाख रुपयांचे नुकसान झाले. शकील खुदबुद्दीन तांबोळी यांचे कॉस्मेटिक क्रॉकरी साहित्याचे अकरा लाखांचे नुकसान, इरफान शब्बीर पठाण यांचे मोबाईल खेळणी साहित्याचे आठ ते दहा लाख, सय्यद शहाबुद्दीन सुयाजुद्दीन यांच्या अत्तर परफ्यूमसह पुस्तके, टोप्या, रुमाल, टीव्ही, कॅमेरा आदींचे जवळपास वीस ते पंचवीस लाख, रहीम अमीर शेख यांचे कोल्ड्रिंक्स, फ्रीज, टीव्ही, पान मटेरियल असे तीन ते साडेतीन लाखांचे नुकसान, इम्रान गौसुद्दीन पटवेकर यांचे एकत्रित ऐंशी ते नव्वद लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यात वर्तवला आहे. आगीत नुकसान झालेल्या दुकानांची क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी शनिवारी पाहणी केली. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त दुकानदारांशी संवाद साधला. दरम्यान माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनीही प्रशासनाला सूचना करून पंचनामे करून घेण्याचे आदेश दिले होते. शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असेही त्यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.